Solapur शहरातील बाळीवेसमध्ये असलेल्या महेश थोबडे यांच्या हॉटेल ओरिएंट इलाइटच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त सोमवारी सायंकाळी सिद्धेश्वर यात्रेतील पाचही सराव नंदीध्वजांची पूजा करण्यात आली. माजी नगरसेवक महेश थोबडे, संकेत थोबडे आणि निखिल थोबडे यांच्या हस्ते या पाचही नंदीध्वजांची पूजा करण्यात आली.
द्वीपे भारतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण भागे श्रीशैलस्य पश्चिम प्रदेश च. मम पुराणोक्त शास्त्रोक्त सकुटुंबानां सपरिवाराणाम् आयुः आरोग्य.
यावेळी या नंदीध्वजांना आकर्षक पद्धतीने फुलांची सजावट करण्यात आली होती. शेकडो भक्तांच्या उपस्थितीत यावेळी आरती देखील करण्यात आली. त्यानंतर फटाक्यांची आतषबाजी झाली. यावेळी सुधीर थोबडे, अविनाश बिडवे, अमर बिराजदार, आप्पासाहेब हुमनाबादकर, बसू निगंदळी, तंबाके अण्णा यांच्यासह सिद्धेश्वर भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पूर्वपार Solapur आत चालवत आलेल्या सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रेची सुरुवात लवकरच होत आहे. तर त्याच पार्श्वभूमीवर आमच्या थोबडे परिवाराच्या हॉटेल ओरिएंट इलाइट या हॉटेलच्या दुसऱ्या वर्धापना दिनानिमित्त आम्ही 5 नंदीध्वजांचे पूजन व प्रसाद याचे वाटप ठेवले आहे व हे दरवर्षी आम्ही हा उपक्रम असेच करत राहू व ह्या उपक्रमामध्ये हजारो लोक येऊन प्रसादाचा आस्वाद घेतात व त्या निमित्ताने सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रेमध्ये काही लोकांची सेवा करण्याचे आम्हाला योग येते.
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.